मंगरूळच्या शिवारात शेतकरी श्रीधर कुलकर्णींच्या गोदावरी तुरीचा थाट, महाबीजकडून आधुनिक शेतीचे मार्गदर्शन. बदलत्या हवामानातील आव्हाने पेलण्यासाठी पारंपरिक शेतीला विज्ञानाची जोड देणे आवश्यक झाले आहे. याच उद्देशातून सिल्लोड तालुक्यातील मंगरूळ येथे महाबीज कृषी विभाग आणि वेलस्पन फाउंडेशनच्या वतीनं तूर पीक आणि जैविक खत मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात महाबीजच्या गोदावरी या तुरीच्या वाणासह आधुनिक जैविक खतांच्या प्रयोगाने उपस्थित शेतकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी मुख्य मार्गदर्शक राजाभाऊ मोकळे यांनी महाबीजच्या विश्वासार्हतेवर भाष्य करताना सांगितले की महाबीजमुळेच खाजगी कंपन्यांच्या मनमानी दरवाढीवर लगाम बसतो. जिल्हा कृषी अधिकारी सचिन सोनवणे यांनी बीज प्रक्रिया आणि जमिनीचा पोत सुधारण्याबाबत मार्गदर्शन केले, तर वेलस्पन फाउंडेशनच्या वतीने आधुनिक शेतीतील विविध उपक्रमांची माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण प्रगतशील शेतकरी श्रीधर कुलकर्णी यांच्या शेतातील तूर पीक ठरले. त्यांनी महाबीजची P S B, K M B ही द्रवरूप जैविक खते आणि ट्रायकोडर्माचा प्रभावी वापर केल्यामुळे पिकांची अत्यंत जोमदार वाढ झाली आहे. कमी खर्चात शाश्वत उत्पादन घेण्याचा हा श्रीधर कुलकर्णी यांचा प्रयोग परिसरातील इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत असून या मेळाव्यात शेतकऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिला. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी योगेश पालोदकर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Ajinkya Maharashtra News. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
केल्यामुळे शेतकऱ्यांना जे काही प्रायव्हेट कंपनीचे दर आहेत या दरापेक्षा कमी दरामध्ये शासनाचं बंधन असल्यामुळे आपल्याला बियाण्याची विक्री करावी लागते. आणि मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण कुठलेही दर जाहीर होतात, जोपर्यंत महाबीजचे दर जाहीर होत नाहीत तोपर्यंत प्रायव्हेट कंपन्या कुठलेही आपले दर जाहीर करत नाहीत. असं हे महाबीजचं काय चालते. महाबीजची जे कार्य जे चालते ते जवळपास चार घटकामध्ये कार्य चालते. सर्वप्रथम महाबीज मार्फत आपण जे काही ते उत्पादनाचं कार्य आपण महाबीज मार्फत करतो, म्हणजे जे पायाभूत आणि प्रमाणित बियाण्याचं उत्पादनाचं शेतकऱ्यामार्फत करून त्याच्या त्या बियाण्याची प्रक्रिया करतो. प्रक्रिया करण्यासाठी आपल्या विविध ठिकाणी आपले प्रक्रिया केंद्र आहेत, जसं आपल्या जालना विभागासाठी जालना आणि खंडाळा इथे प्रक्रिया केंद्र आहे, तिथे बियाण्याची पूर्ण प्रक्रिया केली.